मी आजच्या तारखेपर्यंत भाजपमध्ये आहे. मी भाजप सोडण्याचा कधी विचार केला नाही, अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली. प्रताप पाटील चिखलीकर हे काँग्रेसच्या संपर्कात आहेत. चिखलीकर नांदेड दक्षिण विधानसभा निवडणूक लढणार आहेत अशा चर्चा काही दिवसापासून ऐकायला मिळत आहेत. पण या चर्चावर चिखलीकर यांनीच उत्तर दिले. मी आज 15 ऑगस्टपर्यंत भाजपमध्येच आहे. मी भाजप सोडण्याचा कधी विचार केला नाही, असे चिखलीकर म्हणाले. माझी पहिली पसंती ही लोहा विधानसभेतून लढायचीच आहे. कदाचित सर्वेमध्ये माझं नाव आले असेल, अशी प्रतिक्रिया चिखलीकर यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली.
काँग्रेसमधून ऑफर आहे काही? तुमच्या मित्रांनी तुम्हाला सांगितले काँग्रेसमध्ये?
न, माझ्या मित्राच्या सद्भावना काय आहेत त्या वेगळी गोष्ट आहे.
तरी ऑफर आहे का तुम्हाला काँग्रेसमध्ये येण्यासाठी?
मी 15 ऑगस्ट म्हणजे आज तुम्हाला जेव्हा बोलतो तेव्हा भारतीय जनता पक्षात आहे. भारतीय जनता पक्ष सोडण्याचा विचार मी कधीही केलेला नाही.
अन्य कुठल्या पक्षाची ऑफर वगैरे?
आता मी कोणाच्या नावानं उल्लेख करून उगाच माझं काही क्रेडिट वाढून घेण्यापेक्षा मी भारतीय जनता पक्ष सोडणार नाही ही भूमिका आहे.
बरं, दुसरा विषय असा आहे की तुम्ही लोहा कंधारमधून इच्छुक आहे, मात्र तुम्हाला दक्षिणमधून लढा असा भाजपकडून दबाव आहे.
दबाव हा निवडणुकीमध्ये चालत नाही. हे दबाव दबाव कोणी करत नाही. काही सर्वे पक्षाचे होतात, त्या सर्वेमध्ये नांदेड दक्षिणमध्ये माझंही नाव कदाचित आलं असावं आणि म्हणून पक्षाला असं वाटलं असेल किंवा लोहा कंधार तर कसं जिंकणारच आहोत, मग नांदेड दक्षिणही जिंकण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विचार व्हावा असं पक्षाला वाटलं असेल, पण माझी पहिली पसंती ही लोहा कंधार मतदारसंघासाठी आहे.
ओके, आहे सगळं.
साहेब, शिवपुराण कथेमध्ये किती लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे?
शिवपुराण कथेला साधारण
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.